नमस्कार, व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या हिवाळी परीक्षा डिसेंबर दोन हजार चोवीससाठी पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांसाठी परीक्षा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षा अर्ज भरण्याची अंतिम मुदत तसेच परीक्षा अर्ज भरण्याचे शुल्क किती असेल, तसेच परीक्षा अर्ज व शुल्क ऑनलाईन भरायचे की ऑफलाईन भरायचे या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनल नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सूचना पत्र क्रमांक एक, डिसेंबर दोन हजार चोवीस, सर्व शिक्षणक्रमाच्या पुनर्परीक्षार्थी रिपीटर विद्यार्थ्यांसाठी परीक्षा अर्ज भरण्याबाबत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध शिक्षणक्रमांच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस हिवाळी वार्षिक सत्रनिहाय परीक्षा दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आयोजित करण्याचे नियोजित आहे. सर्व शिक्षणक्रमांच्या परीक्षांची वेळापत्रके ही विद्यापीठाच्या संकेतस्थळावर ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यात उपलब्ध होतील. ह्या परीक्षेसाठी उपलब्ध शिक्षणक्रमांचा तपशील सोबत जोडलेला आहे. तेवढ्याच शिक्षणक्रमाच्या परीक्षा आयोजित केल्या जातील. कृषी पदविका शिक्षणक्रमाचे वेळापत्रक नंतर जाहीर केले जाईल. तर ह्या परिपत्रकामध्ये शेवटी अभ्यासक्रम दिले आहे, त्यांच्यासाठी हे परिपत्रक आहे. या परिपत्रकाची लिंक ज्या पेजवर आहे त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यातून तुम्ही परिपत्रक हे डिटेल बघू शकता. तर आता याचे वेळापत्रक बघूया आपण. ऑनलाईन परीक्षा अर्ज सादर करण्यासाठी मुदत, तर अर्ज हे ऑनलाईन भरायचे आहे, ऑफलाईन नाही. विनाविलंब शुल्कसह दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार चोवीस. विलंब शुल्क रुपये शंभरसह दिनांक एक दहा दोन हजार चोवीस ते पाच दहा दोन हजार चोवीस. विशेष विलंब शुल्कासह रुपये पाचशे दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस ते दहा दहा दोन हजार चोवीस. मात्र यानंतर कुठल्याही कारणास्तव मुदतवाढ मिळणार नाही याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तर ज्या विद्यार्थ्यांना पुनर्परीक्षार्थी फॉर्म भरायचे आहे तर सदर कालावधीत ते ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. पुढे फी संदर्भात तपशील दिले आहे. तर यात कुठल्या कुठल्या प्रकारची फीज आहे दिलेली आहे. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला किती फी लागेल त्याचे डिटेल कॅल्क्युलेशन ऑटोमॅटिक करून येत असतं. त्याचे डिटेल तुम्हाला बघायचे असेल तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ऑनलाईन फॉर्म भरा, तुम्हाला किती पैसे भरायचे आहे त्याची रक्कम तुम्हाला ऑटोमॅटिक तिथे दाखवली जाईल. पुढील सूचना पेमेंट संदर्भात आहे. तर सदर फॉर्मचे पेमेंट हे ऑनलाईन पद्धतीने करायचे आहे. R T G S, N E F T किंवा डी डीद्वारे करता येणार नाही.
पुढील सूचना आहे फक्त जे जुने विद्यार्थी आहे, ज्यांची नोंदणी कालावधी संपली आहे त्यांच्यासाठीच आहे पुनर्नोंदणी. तर जे विद्यार्थी पुनर्नोंदणी करायची आहे, जे जुने विद्यार्थी आहे ते हे परिपत्रक डिटेल हे पॉईंट सहा, चार आणि पाच व्यवस्थित बघून घ्या. शेवटी A B C I D संदर्भात माहिती आहे. तर A B C I D हा कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, तो विद्यार्थ्यांनी बनवणे आवश्यक आहे, त्या संदर्भात सूचना आहे. सर हे परिपत्रक विद्यापीठाच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. त्याची लिंक ज्या पेजवर आहे त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून डिटेल हे बघू शकता. धन्यवाद.